तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
देवस्थान ट्रस्टच्या आज खरं तर पाहायला गेलं तर आपल्या कोळवाडी गावचे सुपुत्र आणि खऱ्या अर्थाने संपूर्ण गावाला म्हणण्यापेक्षा तालुक्याला आपला जो अभिमान ज्यांनी जपला आहे ते तुषार भाऊ सहाणे, जेजुरी देवस्थानचे मुख्य विश्वस्तपद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि शेवटी आपल्या मातीची ओढ ही प्रत्येक व्यक्तीला असते आणि ज्ञानेश्वर देवस्थान हे देवस्थान प्रत्येकाच्या हृदयात असल्यामुळं ह्या ठिकाणी आपल्या मार्फत काहीतरी भरीव असं योगदान ह्या ठिकाणी व्हावं ह्या उद्देशाने तुषारभाऊंनी अजितदादांनी इच्छा व्यक्त केली की बाबा देवस्थानच्या ह्या सत्कार्यामध्ये आमचाही एक वाटा असला पाहिजे. आणि ही चर्चा झाल्यानंतर विश्वस्त मंडळामध्ये प्रामुख्याने आदरणीय अण्णा असतील, सुनील शेठ असतील, पांडू शेठ असतील, अमोल शेठ, संदीप तात्या किंवा संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या बरोबर चर्चा केल्यानंतर देवस्थानच्या मंदिरासमोरचा जो एक रॅम्प आहे, तो जो एक प्रवेशाचा एक उजव्या भाग आहे, याच्यासाठी त्यांनी आत्ता देवस्थानकडं 15 लाख रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. आणि ह्या कामाच्या बजेटनुसार जर काम अजूनही काही त्याच्यामध्ये वाढ झाली तर ते सुद्धा त्यांनी कबूल केलं की बाबा ते काम पूर्णत्वास येण्यासाठी जी रक्कम लागेल ती ते देतील. आज खरं जर पाहायला गेलं तर संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी जे रेड्याच्या तोंडून वेद बोलवले तर ती मौनी अमावस्या आता 29 तारखेला झाली आणि तो हा दिवस आहे 735 वर्ष ज्या घटनेला झाली त्या पर्वामध्ये आपण हे एकदम अतिशय सत्कार्य केलेलं आहे. त्याच्याबद्दल देवस्थान ट्रस्ट, आम्ही सगळे विश्वस्त मंडळ, आळेकर मंडळी, पंचक्रोशीतील सर्व मंडळांच्या वतीनं आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि अशीच तुमची मायाची पाखर इथं सगळ्यांना राहो, आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा माऊली निश्चितपणे पूर्ण करतील अशी या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
अध्यक्षांनी सुचवल्याप्रमाणे किंवा त्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने माऊलींना प्रार्थना करतो की आपल्या मनातील ज्या ज्या अशा अपेक्षा असतील त्या माऊलींनी पूर्ण कराव्यात. आपल्याला उदंड आयुष्य आणि भरघोस संपत्ती माऊलींच्या आशीर्वादाने मिळावी अशा पद्धतीने प्रार्थना आम्ही सर्व विश्वस्तांच्या वतीने माऊलींना करतो आणि आपला यथायोग्य सन्मान मान्य अध्यक्ष व विश्वस्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी होतोय, त्याचा आपण स्वीकार करावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, पेडेश्वर भगवान की जय. सदानंदाचा.
आज 31 आणि सांगितल्याप्रमाणे आपली कुठली मौनी अमावस्या आणि आपल्या ज्या माऊलींच्या आशीर्वादाने पावनभूमीने आपल्या रेड्यांच्या वेद बोलवले अशा त्यांची समाधी इथं आहे.
मौनी
आणि त्याचे ते काही अण्णांनी सांगितलं, पण म्हणजे मला तेवढीशी माहीत नव्हती, पण तुम्ही आता सांगितलं माहीत झालं. हां, वेद बोलवले, हां, ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्यांचे मुख्य वेद बोलवले असे हे 5 दिवस बरोबर का? हां, तर हे आता अण्णांनी सांगितलं तर माहीत झालं, मला माहीत नव्हतं. पर याच्या मागची भूमिका अशी होती की मी आमचं माझा जन्म समजा कर्मभूमी आपली दुसरी असली तर आपली जन्मभूमी आपली ही आहे. आणि याच्यामध्ये काय असतं की आमचे आईवडील वडील असतील माझे, इथं सगळे ते लहानाचे मोठे झाले, त्यांचं शिक्षण झालं, तर ते नसले तरी त्यांच्या जागी समजा मी आहे तर माझी काहीतरी जबाबदारी लागती की आपलं पूर्ण फुलाची पाकळी बाबा आपल्या गावाला योगदान थोडंफार करायला पाहिजे. त्या माध्यमातून खूप दिवसाची इच्छा होती माझी की आपण काहीतरी बाबा गावाला आपण थोडंसं म्हणजे वडिलांच्या स्मरणार्थ काहीतरी आपण करावं. याच्यातही याच्या पुढं पण माझं भविष्यात कंटिन्यू जेवढं आपलं पूर्ण फुलाची पाकळी प्रत्येक वेळेस देता येईल असं करत राहणार आहे. तर ही आता सुरुवात झाली आत्ताशी, कारण आमच्या व्यवसायाची सुरुवात पण होणं आणि आता थोडंसं तर कार्यकाळ आहे ना, तो आत्ताची सुरुवात झाला चांगला कार्यकाळ, आणि त्याच्यातनं तर पहिलं झालं तर ते थोडीशी फुलं फुलाची पाकळी मी यावेळेस आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ आपल्या एक देवस्थानाला दिली. त्याबद्दल तुम्ही ती स्वीकार केली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि एवढं बोलतो थांबतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.